गोप्याला लोकांनी फोन करून केलं वेड, पहा पुढे काय झालं.
ए बाई, मला नको चहा बी, मी दुपारी आलो पिले तर अजून आंघोळ नाही केली, पाणी तापून ठेवा, परत येतो मी.
बरं बरं.
अरे तुम्हाला काय गल्लीतल्या लोकांना हाकली तर भाग बी काय करायचं? तुम्ही लाईटीच्या पोलाला डायरेक्ट वालाने बांधून ठेवता. आता लाईट नसल्या आमच्याच नावाने वरडत बसता. हे द्वारे सोडता मी पोलाव तडून, नाही तर लाईट येणार नाही चोवीस तास. तुम्हाला आताच सांगतोय, त्यावर आलो मी पुढून. आईच्या गावात हे पाऊस नसल्याला बरं राव, एवढी किरकिर झाली सुखाने मुताय सुद्धा जागा भेटणार. आईला कोणाचा फोन आला? हॅलो, अहो तुम्हाला आज सांगतो, चार पाच दिवस नाही लाईट येणार राव.
लाईट कधी येईन?
सुखाने मुतून तरी जरा वायरमॅनला. तुमचंच काम चालू आहे सकाळ धरून. एक तर पावसाने नको नको केलं, आता तुमच्या फोननी नको नको व्हायला लागले मला. यायला तुला बारक्या अक्षरशः सांगतो, गोपी वायरमॅन सारखा वायरमॅन होणे नाही. अरे तो पाऊस लय किरकोळ आहे, एवढ्या मोठ्याला सुनामी आलत्या, सलग पोल पडले होते दहा बारा. गोपीने एकट्याने एका एका हाताने एक एक पोल उचलला होता. हो सरपंच, तुम्ही त्या गंगारामला नीट समजून सांगणार आहे का नाही? त्याच्या वावरात आपला पोल बांधलाय, तो जर पोल काढून टाका. आता तो जर पोल काढला अख्ख्या गावाची लाईट बंद होईल. जिंदगीत कधी वैतागलो नाही तेवढा ना फर्स्ट टाइम वैतागलो. काय ऋत्या इथं बसला? अरे मरणाचा जमलं भाऊ, सकाळ धरून पावसाने एक तर नको नको केलंय, पार एक तर वैताग आलाय. हॅलो,
बाह्याचार्य गायकवाड बोलतो, the king maker group अध्यक्ष येवला.
अ भाई फोन ठेवा बरं का, नाही तुम्हाला तिथे येऊन आणीन मी. हा ठेवा. इथं माणसाच्या मागे काय गणगणे पावसा पाण्याची. अरे भैया शेठ गायकवाड कोणी काय नाही ते कुणाला ते मला नुसतं फोन करते, लाईट येणार का नाही, इथं लाईट येणार नाही तिथं. आपण काय बावळे काय सापडला ना त्याला मी डायरेक्ट डीपीला टांगीत असतोय. चल जाऊ का? आयला इथं कुठलं. हॅलो, अरे कुणी ऐका, मी वरती चाललो, इथं लाईट चालू कराय पण खाली येता येईना.
आवाज आहे ना.
ए, अरे कुणी ऐका यायला लवकर. आयला पडतो काय नु.
शेजाऱ्यांचं काल संपलं सरपण आले ना, मग आमच्या हिटरवर पाणी तापवा.
तुम्ही हिटरच्या पाण्याने आंघोळ्या करा, पाहुण्या रावळ्यांना घाला, शेजार पाजाऱ्यांना घाला, आणि वरून आमच्या नावाने बोंबला लाईट बिल कसं काय येतंय? आज घरी येऊन नाही ना ते हिटर तोडला तर नावाचा गोप्या वायरमॅन. आयले या गावातले लोक सुखाने खाऊन पिऊन सुद्धा देत.
वायरमॅन, पाणी खाली नको सांडू, नीट पे पाणी.
तुमच्या गावातले लोक सुखाने खाऊन नाही देत तर निदान पाणी तरी प्याऊ द्या. तुमच्या प्लॅन्टला काय आकडा आहे ना? नाही संध्याकाळी आकडा काढला तर नावाचा गोप्या वायरमॅन नाही. ए पोरांनो, कुठे बाप तुमचा? त्यांना म्हणा मार्चच्या आधी तुमचं लाईट बिल भरून घ्या. अरे तुमच्या गावात थोडी ना तिडकी खुशाली एकोणीस वीस लाख रुपये थकबाकी निघली. अरे गाव आहे का काय आहे तुमचं? एक तर ते साहेब आमच्या बोकाने बसलाय, वसुली करा वसुली करा, काय काय करायचं एकट्या वायरमॅननी? पहिल्याच महिने आमचा पगार टायमिंग वर ना, घरच्यांनी परिचय दिला ना आम्हाला. खाताना सुद्धा सुख नाही भाऊ. कोणाचा फोन आला आता? हॅलो,
अरे वायरमॅन, लग्नात लाईट गेली, ये ना लवकर.
अहो तुमच्या लग्नात तिकडे बंद पडले तर मला काय फोन लावायचा तुम्ही? मी खातोय राव, दुसऱ्याची ड्युटी दुसऱ्याला फोन लावा ना. हा हॅलो,
ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट झाला? बर बर लगेच आलो. ओ भेळ पार्सल करा. घरी जातो, असा खातो, असा जेवतो ना असा झोपतो. आईला कोणाचा फोन आला गाड्या? हॅलो,
वायरमॅन सकाळ धरून फोन लावतो, येणार का नाही?
अहो माझी ड्युटी संपली, सव्वा आठ झाली. तुम्ही तिकडे गावातल्या दुसऱ्या वायरमॅनला सांग, वरातीचा टायमिंग झाला, मी काय करू राव?
वरातीला डीजे आलाय.
आईला काय करावं यांना?